ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
Holi सणानिमित्त शिवसेना व युवासेना अंबरनाथ शहराच्या वतीने शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली युवा रंग महोत्सव शुक्रवार दिनांक चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आलेले आहे. हा कार्यक्रम अंबरनाथ पूर्वेकडील साई सेक्शन येथील अटल उद्यान या ठिकाणी पार पडणार असून या महोत्सवाचे आयोजन युवा सेनेचे कल्याण भिवंडी लोकसभा निरीक्षक निखिल अरविंद वाळेकर यांनी केले आहे. या महोत्सवाचे यंदाचे दुसरे वर्ष असून या महोत्सवात प्रवेश विनामूल्य आहे. या महोत्सवात live food counters, live music, आकर्षक खेळ, सेल्फी पॉइंट्स, रंगीत सजावट आदींचा समावेश आहे. तर नैसर्गिक रंगांनी होलीचा सण हा साजरा केला जाणार असल्याचे आयोजकांनी सांगितले. या कार्यक्रमात डीजे बिन्नी व डीजे स्मिता चौधरी यांचे विशेष आकर्षण देखील होणार असल्याने या कार्यक्रमाला अंबरनाथ शहरासह विविध शहरातून नागरिकांनी उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद घ्यावा असे आवाहन निखिल वाळेकर यांनी केले. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
गेल्या वर्षी अचानक माननीय खासदार साहेबांचे पी ए यांचा फोन आला आणि रंगपंचमी हा कार्यक्रम अंबरनाथमध्ये करा असं निखिल वाळेकर यांना सांगितलं. अंबरनाथमध्ये आता कुठलाही असा कार्यक्रम राहिला नाही की तो शिवसेना शहर शाखा, युवासेना यांच्या माध्यमातून झाला नाही. तर आम्हाला कार्यक्रम शोधावे लागतात आणि जुने कार्यक्रम झालेले पुन्हा करायचे की नाही असा विचार करावा लागतो. लोकांना कदाचित कदा माहीत पण नाही ते असे चांगले कार्यक्रम आम्ही अंबरनाथकरांना दिले आणि गेल्या वर्षापासून रंगपंचमीचा कार्यक्रम सार्वजनिकरित्या रंगपंचमी अं, मला वाटतं उत्तर भारतामध्ये खेळत असतील, परंतु ती महाराष्ट्रात आपल्या अंबरनाथमध्ये अं, किती चांगल्या पद्धतीने अगदी अं, एक चांगले रंग, कुठेही त्याच्यामध्ये कुठला धांगडधिंगा नसतो, कुठला त्रास नाही. सगळे मुलं मुली महिला अं, पुरुष सगळे एकत्र येऊन, युवा सगळे एकत्र येऊन रंगपंचमी एकमेकाला रंग लावतात आणि आपला एकोपा कसा असतो ते दाखवतात. त्याकरता रंगपंचमीच्या दिवशी मी सगळ्यांना आवाहन करतो की अंबरनाथकरांनी आवर्जून त्या अटल उद्यानमध्ये येऊन खरी रंगपंचमी काय असते ती बघावी आणि आपल्या आपल्या मनाला वाटेल तो रंग खेळावा आणि खूप नाचावं, आपल्याला मजा येईल. नक्कीच या.
आपण अंबरनाथमध्ये याआधी देखील अ, मागच्या वर्षी युवा रंग महोत्सव हा कार्यक्रम आयोजित केलेला होता आणि या कार्यक्रमाला अंबरनाथकरांनी प्रथमच वर्षी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला होता.
धन्यवाद.
यंदा देखील दोन वर- दोन दिवसांनी अ, होळी अ, येणार आहे. होळी आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी धुलिवंदन असा हा भारतीय संस्कृतीतला एक मोठा सण असतो आणि या सणाच्या औचित्य साधून आम्ही अंबरनाथ शहरामध्ये एकच कार्यक्रम अंबरनाथमध्ये होतो, युवा रंग महोत्सव. त्याचं पर्व दुसरं आम्ही या अटल उद्यान साई सेक्शन अंबरनाथ पूर्वेकडील भागामध्ये करत आहोत. या निसर्गरम्य अशा झाडांच्या सानिध्यामध्ये एक नैसर्गिक रंगांचा वापर करून, सुक्या रंगांचा वापर करून एक वेगळ्या पद्धतीने तरुणाईला आकर्षित आकर्षित होईल अशा पद्धतीचे एक डीजे, त्याचप्रमाणे वेगवेगळे सेल्फी स्टॉल्स असतील, फूड स्टॉल्स असतील, वेगवेगळे खेळ असतील, रेन डान्स असेल, लहान मुलांसाठी वेगवेगळे खेळ असतील, असं संपूर्ण एक उत्साहाचं वातावरण, एक आनंदाचं वातावरण या अंबरनाथच्या अटल उद्यानामध्ये आम्ही मागच्या वर्षी देखील केलेलं होतं आणि यंदा देखील ते आम्ही इथे करणार आहोत. आणि त्याचसाठी मी सर्व अंबरनाथकरांना, सर्व बाळगोपाळांना, सर्व माता भगिनींना आणि सर्व युवकांना विनंती करतो की युवा रंग महोत्सव या कार्यक्रमाला आपण नक्की सहभाग दर्शवायचा आहे आणि इथे येऊन सकाळी साडेआठ नऊ वाजेपासून ते साय दुपारी दीड वाजेपर्यंत हा कार्यक्रम आम्ही इथे ठेवलेला आहे. इथे डीजे बिन्नी आणि डीजे सिमरता अशा दोन डीजे आर्टिस्ट देखील आम्ही बोलवलेले आहेत आणि त्यांच्या नृत्या त्यांच्या तालावरती आपण सगळेजण ते आपल्याला ना-, नाचवणार आहेत. तर मी आपणा माध्यमातून सर्वांना विनंती करतो की सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने या युवा रंग महोत्सवामध्ये सहभागी होऊन आपला आनंद हा द्विगुणित करावा, एवढीच मी आपल्याला विनंती करतो.
आज अंबरनाथमधील नागरिकांसाठी शिवसेना नेहमीच पर्वणी घेऊन येत असते उत्सवा उत्सवांची. तशीच एक पर्वणी आपण होळीच्या सणानिमित्त आपण दिनांक चौदा तारखेला सकाळी आठ ते दुपारी दोन ते तीन वाजेपर्यंत अंबरनाथ शहरामधील युवक आणि युवतींसाठी एक मोठा रंग महोत्सव युवासेना शिवसेनेतर्फे युवासेना निरीक्षक निखिलजी वाळेकर आणि आमचे शिवसेनेचे शहर प्रमुख माननीय श्री अरविंदजी वाळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या आयोजनाखाली आपण हा उत्सव अतिशय मोठ्या प्रमाणात युवकांसाठी आणि युवतींसाठी इथे आयोजित केलेला आहे. येथे फूड स्टॉल, नैसर्गिक रंग, वेगवेगळे डीजेचे कलाकार येणार आहेत आणि या कार्यक्रमात अंबरनाथच्या युवकांनी आणि युवक युवतींनी मोठ्या प्रमाणात भाग घेऊन आनंद आणि जल्लोष लुटावा अशीच मी सर्व अंबरनाथच्या युवा आणि युवतींना युवा सेना आणि शिवसेना परिवारातर्फे एक उत्साह हे विनंती आवाहन करतो.